तर कसं काय मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातकी. म्हणून तुम्ही टायटल आणि थंबनेल समोर असा व्हिडिओ कशापर्यंत कसं झाला, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. तसेच तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण सॉंग्सला अशा प्रकारे ॲड झालं. ॲड झालं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायची. क्लिक केल्यानंतर मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक व्हिडिओ आहे, इथून व्हिडिओ एक ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काही व्हिडिओ आहेत. तर मित्रांनो हे व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम तरी भेटून जाईल. तर मित्र व्हिडिओची मटेरियलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण पण अशा प्रकारे एक व्हिडिओ इथून ॲड झाले. ॲड झाल्यानंतर 4 सेकंद राहिले. 4 सेकंद राहिले प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे की मीडियावरती आले ते एक PNG तुमच्या ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे PNG आपण डेमोसाठी वापरले. ह्या PNGच्या ठिकाणी तर तुमचा PNG वापरू शकता. त्या PNG 6.6 second वाढवून घ्यायचं. वाढवून घेतलं तर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. क्लिक मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक अजून एक इथून व्हिडिओ आहे, एक व्हिडिओ ॲड करून येते. तर मित्रांनो हे दोन्ही पण व्हिडिओ मटेरियलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करून तुमचा व्हिडिओ क्रिएट करू शकता. 8.12 सेकंदाचे आल्यानंतर मित्रांनो ही गाडीची PNG जी आहे ती आपण डेमोसाठी वापरली. ह्या गाडीच्या ठिकाणी तुमच्या गाडीच्या PNGचा वापर करू शकता. तर ही डेमोसाठी वापरली. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व PNG videos add झाले. ॲड झाले त्यांना जे तुम्ही शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केले आहेत ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केला तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण शेक इफेक्ट दिलेले आहेत. तर ते तुम्ही जे इम्पोर्ट केले आहेत ते तुम्हाला त्या इफेक्टचा त्या PNGला टच करा. इफेक्ट शेक जे आहे कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट मार्क प्रोजेक्टवरती बीट मार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर तसेच मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या PNGला टच करा, टच करा इफेक्ट जायचे इफेक्ट गेले पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुमच्या PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसरी पण PNG आहे PNGला टच करा, टच करा इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट मार्क प्रोजेक्ट आहे बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी गाडीची PNG आहे PNGला टच करा, टच केल्यानंतर इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट गेल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय गाडीच्याच PNGला इफेक्ट आपला झाला. आपल्या झाल्यानंतर 8.12 सेकंद पैसे प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर PNG इथून ॲड करून घेते. ॲड करून घेतल्यानंतर PNGला काय फुल एरिया 3 डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर ब्लॅक कलर करून घ्यायचा. ब्लॅक करून घेतल्यानंतर बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती गेल्यानंतर त्याचे ऑपोजिट मित्रांनो तुम्ही 20 ठेवू शकता. 20 ठेवल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर ॲड इफेक्टवर जायचे. ॲड इफेक्टवर गेल्यानंतर लिंकिंग म्हणून एक इफेक्ट आहे. इफेक्टला तर मित्रांनो त्याची 10 ठेवू शकता. HZमध्ये तर मित्रांनो तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि व्हिडिओचे मटेरियलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही ऑलरेडी डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय. तर मित्रांनो हे PNG आपण डेमोसाठी वापरले आहे. ह्या पेजच्या ठिकाणी तुमचा PNG वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या व्हिडिओ तयार झाला. व्हिडिओ सेव्ह करण्याच्या सेटिंगच्या बाजूला दिसत जाते, तिथून तुम्हाला क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी तुमच्या बनवू ठेवू शकता. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो.